रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत पोलीस मदत केंद्र माळशेज यांच्या वतीने शांताराम भाऊ घोलप कला वाणिज्य व गोटीराम भाऊ पवार सायन्स महाविद्यालय शिवळे येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून DYSP Vijay Gaikwad Thane हे उपस्थित राहून त्यांनी अपघात टाळण्याकरता आपण कोणती काळजी घेतली पाहिजे व अपघात झाल्यानंतर परिस्थिती किती कठीण असते, वाहतूक नियमांबाबत, वाहतूक सुरक्षा, हेल्मेट घालणे, सीट बेल्ट बांधणे, विमा काढणे, अपघाताचे कारण, वाहने चालवताना घ्यावयाची दक्षता, साईन बोर्ड याबाबत विद्यार्थ्यांना PPTद्वारे प्रोजेक्टरवर मार्गदर्शन केले व अपघात टाळण्यासंदर्भात विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांनी विचारलेल्या प्रश्नांचे निरसन केले. हवालदार संजय घुडे यांनी अपघात टाळण्याकरता गायलेले गीत प्रोजेक्टरवर दाखवण्यात आले. सदर कार्यक्रमाकरता राष्ट्रीय सेवा योजनामधील 200 विद्यार्थ्यांनी व शिक्षक वर्ग यांनी सहभाग घेतला. डॉक्टर प्राचार्य मधुकर बडगुजर, डॉक्टर उपप्राचार्य गीता विशे, NSSचे डॉक्टर प्राध्यापक राजकुमार वर्मा यांनी सूत्रसंचालन केले व इतर शिक्षक वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरता मदत केली. सदर कार्यक्रमाकरता राजू वानखेडे, प्रभारी अधिकारी, पोलीस मदत केंद्र माळशेज व पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ठाकूर, पोलीस अंमलदार संजय घुडे, पोलीस अंमलदार प्रवीण गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर वंदना सिंग यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.